पांढऱ्या रंगाच्या साडीवरती कोणत्या रंगाचे Contrast blouse छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर पांढरा असा रंग आहे ज्याच्यावरती तसं तर सगळेच कलर छान दिसतात, पण पांढरा हा रंग शांत आहे, एकदम पीसफुल किंवा एकदम मस्त Subtle कलर आहे, करेक्ट. त्यामुळे पांढऱ्या रंगाला थोडंसं बॅलन्स करून थोडंसं हेवी लुक मिळवण्यासाठी नेमके कोणते Contrast blouse घालावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. आता पांढऱ्या रंगावरती ब्लॅक रंग हा खूप सुंदर दिसतो, कारण की ब्लॅक आणि पांढरा हे रंग एकदमच Contrast कलर आहेत आणि ही जी जोडी आहे ती कधीच चांगली दिसणार नाही असं होणार नाही. त्यामुळे व्हाईट साडीवरती ब्लॅक कलरचा ब्लाऊज तुम्ही नक्की घालू शकता, खूप सुंदर दिसतो, करेक्ट. आता दुसरा जो रंग आहे तो आहे डार्क पर्पल कलर. येस, जसं मी आधी सांगितलं पांढरा रंग एकदम शांत आहे, शीतल आहे आणि खूप पीसफुल वाटणारा आहे. आता त्याच्यावरती जर तुम्ही एखादा मस्त पॉपी कलर घालताय, डार्क पर्पल कलर घालताय, तर ते जे Contrast आहे ते खूप छान दिसतं आणि पांढऱ्या रंगाला बॅलेन्स करतो तो कलर आणि तुमचा जो लुक आहे तो ऑटोमॅटिकली थोडासा हेवी दिसायला लागतो, थोडासा एन्हान्स होतो आणि तुम्ही तुमच्या लुकमध्ये खूप एफर्ट्स टाकलेत असं दिसायला लागतं. त्यामुळे पांढऱ्या रंगासोबत डार्क पर्पलचा ब्लाऊज तुम्ही नक्की स्टाईल करू शकता, हे कॉम्बिनेशन उत्तम दिसतं. पुढचा जो रंग आहे तो आहे डार्क निळा रंग. अगेन डार्क निळा रंग हा जो रंग आहे तो पुन्हा थोडासा हेवी आहे, थोडासा रॉयल आहे, त्यामुळे जो Subtle लुक आहे, त्यामुळे व्हाईट साडी घातल्यावरती जो Subtle लुक येतो तो लुक खूपच जास्त साधा नको वाटायला, त्यासाठी तुम्ही रॉयल ब्ल्यू कलरचा टच त्या साडीला देऊ शकता आणि तो जो लुक आहे तो ऑटोमॅटिकली तुमचा रॉयल होईल आणि छान बॅलन्स क्रिएट होईल. पुढचा जो रंग आहे तो आहे पिंक कलर आणि पिंक म्हणजे असा एकदम थोडासा पॉपी पिंक कलर असतो ना, ब्राईट पिंक कलर, तो पांढऱ्या रंगावरती खूप कॉम्प्लिमेंट करतो, कारण की अगेन तो जो लुक आहे तो छान ब्राईट दिसतो. त्यामुळे पांढरी साडी घातल्यावरती जो लुक आहे ना तो ऑटोमॅटिकली ब्राईटन अप होतो आणि ओव्हरऑल तुमचा जो लुक आहे तो बॅलन्स होऊन जातो. त्यामुळे मस्त गुलाबी रंगाचा ब्लाऊज तुम्ही पांढऱ्या रंगाच्या साडीवरती स्टाईल करू शकता, अतिशय सुंदर असा लुक येईल. पुढचा जो रंग आहे तो आहे रेड कलर. पांढऱ्या रंगाच्या साडीवरती रेड कलर किती छान दिसतो हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. हा जो लुक आहे तो ऑटोमॅटिकली खूप सुंदर दिसायला लागतो. तुम्ही बेंगॉली साड्यांचं एक्झाम्पल इथे घेऊ शकता. बेंगॉली साडी व्हाईट असते, त्या साडीला लाल रंगाची काठ सुद्धा असते आणि लाल रंगाचा ब्लाऊज सुद्धा घातलेला असतो आणि तो लुक किती सुंदर दिसतो आणि किती रॉयल दिसतो हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. त्यामुळे पांढऱ्या रंगाच्या साडीवरती लाल कलरचा ब्लाऊज हा नेहमीच चांगला दिसतो आणि हा ऑप्शन सेफ सुद्धा आहे, कारण की ते छान दिसणारच आहे हे आपल्याला माहितीच आहे. पांढऱ्या रंगावरती अजून एक रंग खूप सुंदर दिसतो तो म्हणजे हिरवा रंग.
त्यामुळे हिरव्या रंगाचा ब्लाऊज तुम्ही पांढऱ्या रंगाच्या साडीवरती नक्की स्टाईल करू शकता. हा जो लुक आहे तो खूप छान दिसेल. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुमच्या पांढऱ्या रंगाच्या साडीमध्ये कोणती डिझाईन नाही आहे ना, जर त्यामध्ये कोणती डिझाईन असेल तर त्या डिझाईनला साजेसा असा रंग निवडा किंवा तुमच्या पांढऱ्या रंगाच्या साडीवरती कोणत्या कलरचं प्रिंट आहे किंवा कोणत्या कलरची एम्ब्रॉयडरी आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही कोणता Contrast blouse घालताय हे ठरत असतं. त्यामुळे तुमचा ओव्हरऑल पांढऱ्या साडीचा जो लुक आहे त्या लुकला साजेसा असा Contrast blouse तुम्ही निवडा आणि त्यानुसार तुमचा जो संपूर्ण लुक आहे तो तयार करा. अशा पद्धतीने पांढऱ्या रंगाच्या साडीवरती नेमके कोणत्या रंगाचे Contrast blouse घालावेत किंवा कोणते रंग उठून दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पांढऱ्या रंगाच्या साडीवरती अजून कोणते ब्लाऊज छान उठून दिसतात असं तुम्हाला वाटतं हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.